आज इटकऱ्यामध्ये रोपे लावण्यासाठी आलो होतो आणि रोपे प्रत्येक कॅरेटमध्ये तीनशे तीनशे असे भरून ठेवली होती आणि टोटली नऊ हजार रोपे घेऊन आलो होतो. तर आपण बघू शकतो शेतामध्ये पाणी पाजून घेतलेलं आहे आणि हे क्षेत्र जे आहे ते वीस गुंठ्याचं आहे. या क्षेत्रामध्ये रोपे लावून घ्यायचं आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्षेत्रामध्ये जायचं आहे. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित असं पाणी पाजून घेतलेलं आहे शेतामध्ये आणि दीड फुटाच्या अंतरावर नीरा झिरो बत्तीस ऊसाच्या रोपांची लागण करायची आहे. तर आपण बघूया. नमस्कार, मी आज इटकरे गावामध्ये आलेलो आहे. नीरा शहाऐंशी झिरो बत्तीस ऊसाच्या रोपांची लागण करण्यासाठी आलेलो आहे. तर पन्नास गुंठ्याचं क्षेत्र आहे, त्यामध्ये दोन शेतकरी आहेत. त्यातील एक जणाचं वीस गुंठा आहे, एक जणाचं तीस गुंठा आहे. टोटली आम्ही रोपे नऊ हजार घेऊन आलेलो आहे आणि लागण करण्याचं काम चालू आहे. तुम्हाला दाखवतो. लागण करण्याचं काम चालू आहे आणि पाऊस आत्ताच पडून गेलेला आहे आणि पाणीही पाजलेलं आहे शेतामध्ये. त्यानंतर आम्ही दुसऱ्या क्षेत्रामध्ये जाणार आहे. हे झाल्यानंतरनं बऱ्यापैकी आता ह्या क्षेत्रामध्ये वीस गुंठ्याच्या रोपे लावून झालेले आहेत. शेवटच्या एक दोन सऱ्या राहिलेल्या आहेत. या अशा पद्धतीने रोपे लावून घेतलेले आहेत दीड फुटावर. या अशा पद्धतीने बऱ्यापैकी झालेलं आहे रोपे लावून. या क्षेत्रामध्ये भुईमुग आणि सोयाबीन केलेलं आहे, आपण बघू शकतोय. आणि ठिबकही अंथरलेलं आहे. अशा पद्धतीने रोपे लावून झालेले आहेत फायनली. आम्ही दुसऱ्या तीस गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये रोपे लावण्यासाठी चाललेलो आहे आणि गाडी आमची शेतापर्यंत जात नसल्यामुळे ट्रॅक्टरमधून मालकांच्या आम्ही चाललेलो आहे रोपे घेऊन. तिथे गेल्यानंतरनं आम्ही रोपे घेऊन लावायला चालू करणार आहे. आम्ही फायनली तीस गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये पोचलेलो आहे आणि आता रोपे घेऊन बायका चाललेल्या आहेत शेतामध्ये. त्याचबरोबर रोपे लावून घेणार आहेत आता लगेच. त्याआधी बायका जेवण करून घेणार आहेत, मग रोपे लावणार आहेत. आत्ता मी इटकरमधल्याच दुसऱ्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे तीस गुंठ्यामध्ये. तिथे जाऊन आता नीरा झिरो बत्तीसची रोपे लावून घेणार आहे. पाऊस चालू आहे, थोडंसं झिरमट चालू आहे आणि बघू शकतो इथली कॅरेट, हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये बायकांनी कॅरेट नेलेले आहेत आणि आपण तिकडे जाणार आहोत. तर आपण फायनली जाऊया तिथे.
दीड फुटाचं अंतर काढायचं चाललेलं आहे रोपे लावण्यासाठी आणि शर्यत लागलेली आहे. ह्या तीस गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये दीड फुटाचं अंतर घेऊन रोपे लावून घ्यायचे चाललेले आहेत. आदल्या दिवशी पाणी शेताला पाजून घेतलेलं आहे आणि भुईमुगही चांगल्या पद्धतीने उगवलेला आहे. बऱ्यापैकी लागण करून झालेले आहे तीस गुंठ्यातील. आणि इकडे बघू शकतो थोडेफार राहिलेले आहेत, सात आठ दहा सऱ्या राहिलेले आहेत लागण करायच्या. बऱ्यापैकी ऊसाच्या रोपांची लागण करून झालेली आहे. तुमच्या शेतामध्ये किती अंतरावर रोपे लावता हे तुम्ही कमेंट करून सांगा.